हां, नमस्कार सर. मी नसरीन दर्गा बोलते, समर्थ सोशल फाउंडेशन अँड हॉस्पिटलमधून.
बर बर.
मला डॉक्टर चौगुले डॉक्टरांनी तुमचा नंबर दिलेला. तुम्हाला त्यांनी शुगरसाठी Antox C आणि Antox T दिलेलं ना?
हां हां, दिलं मॅडम.
हां, किती दिवसापूर्वी तुम्ही चालू केलेलं ते?
ते मी आता एक 3-4 महिने झालं चालू केलं.
हां काय?
महिन्याला एक बाटली माझी सपायची.
हां.
मग तीन बाटल्या झाल्या आता माझ्या.
झाल्यात ना? मग तुमचा हे आमचं फॉर्म्युला चालू करायच्या आधी तुमचा किती होता HbA1cचा रिपोर्ट?
हा होय. आमचा शुगरचा बघा 300च्या वर आसपास चालू होता माझा.
होता. आणि HbA1c केलेला रिपोर्ट?
मी केलं सगळं, ते चेक केलं.
हां.
मग शेवटला 268 आले.
268 आले. आता 3 महिन्यानंतर?
हां, मग आता मी प्रत्येक महिन्याला की नाही मॅडम मी चेक करतोय.
हां, हां.
मग आता माझा 168 होता. मी चौद्यांना मी व्हॉट्सअपवर सोडलेलं ना त्यांना.
हां, हां. म्हणजे जेवल्यानंतर तुमची 168 झाले का आता 3 महिन्यानंतर?
हां, जेवल्यानंतर माझी शुगर ही जेवल्यानंतर वाढते.
हां, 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 हां.
जेवायच्या अगोदर काय म्हणजे मी अजून बघायला नाही पण
म्हणजे तुमची 3 महिन्यापूर्वी जेवल्यानंतर शुगर जी 300 होती ती तुमची आत्ता जेवल्यानंतर 3 महिन्यानंतर 168 झालेली आहे.
हां, 168 झाली. म्हणजे कधी मी हां, रिझल्ट चांगला आला.
म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगला आलेला आहे.
पण मी मॅडम जेवून मी 2 तासानं चेक करायला लागते ना, 2-2.5 तासानं.
हां. हां, हां.
मी 1.5-1.75 तासात चेक केलं, म्हणजे 1.5 तास म्हणजे लय झालं.
नाही, तुम्ही काय करा माहिती आहे का सर, एक काम करा, तुम्ही HbA1cचा रिपोर्ट काढा. हां?
हां, काढलाय की, काढलाय की.
काढलाय ना?
हां,
आणि हां, तेच HbA1cचा रिपोर्ट 3 महिन्यापूर्वी काढलेला काय म्हटलं तुम्ही?
मी प्रत्येक महिन्याला काढतोय. मी प्रत्येक महिन्याला की नाही मी डॉक्टरांना मी पाठवलेलं असतं.
बरं, मला जर पाठवता तुम्ही रिपोर्ट जरा.
हां, तेव्हा तुमचा नंबर, हे तुमचा नंबर आहे ना?
हां? हां. हो, हो, हो. व्हॉट्सअप नंबर आहे हा माझा. तुम्ही पाठवा माझ्या ह्याला.
बरं, ठीक ठीक.
हां, आधीचा पण पाठवा आणि आत्ताचा पण पाठवा. हां.
बरं बरं बरं. मी आता पहिलं पण जे मी केलेलं आहे ना काय ते सगळं तुम्हाला सोडतो की.
हो, हो. चालेल, चालेल. चालेल सर.
ठीक ठीक. हां, ओके madam, okay.
ठीक. Thank you sir.